नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. विषय काय झाला, आत्ताच्या गेल्या बारा तारखेला सागर गावाकडे गेला होता अं, की घराचं काहीतरी मुरुम टाकायचं आहे, कोबा करायचा आहे, थोडंसं बाथरूमचं वगैरे काय काम आहे म्हणलं, मामा जायचं आहे मला. ठीक आहे म्हणलं जा. बारा तारखेला गेल्याच्या नंतर तो अं, आठवडाभर गावाकडेच होता. चला जाऊ दे, असू दे म्हणलं. आणि त्याच्यानंतर आम्ही सोलापूरच्या एका कार्यक्रमाला गेलो. सोलापूरच्याच गेलो तो, कधी गेलो सोलापूरच्या कार्यक्रमाला?
सोलापूर.
पोटात दुखत होतं त्यावेळेस ना, बरोबर. सोलापूरच्या कार्यक्रमाला गेलो. नंतर आला, आठवडाभर राहिला आणि आत्ता जी गेला, अं, त्याची जत्रा होती अं, पाडव्याच्या दिवशी, पाडव्याच्या आदल्या दिवशी गेला. मग आता काय यायचं नावच घ्याय ना. आता गेलेला क- किती तारखेला पाडवा होता? एकतीस तारखेला होता का एकला ग? पाडवा कधी होता?
तीस तारखेला होता.
तीसला.
हम्म.
बरं, पाडव्याच्या आदल्या दिवशी गेला. आज आहे चार तारखे, म्हणजे जवळजवळ पाच सहा दिवस झाला तो गेलेला. मग त्याला फोन करतोय मी की सागर कधी यायचा? मग तो सांगतोय आज येतो, उद्या येतो, आज येतो, उद्या येतो. आणि जत्रेत पण असा म्हणजे मिळून मिसळून राहत नव्हता, बाजूला बाजूलाच पळायचा. ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. मग मला काय वाटतं या की ह्यो असा का वागत असेल, कशामुळे वागत असेल, नक्की ह्याच्या मनात काय आहे, असा जरा मला डाऊट येतो या. तर मी अजून एकदा तुमच्या समोर त्याला फोन लावणार आहे. पूजा, तुझ्या मोबाईलवरनं फोन लाव त्याला. फोन लाव की लगेच.
लगेच.
मी त्याला रात्रीच फोन केला होता, सागर कुठे आहे म्हणलं. म्हणलं काय नाही, घरीच आहे म्हणलं. मग झाली काय जत्रा, सगळ्या गोष्टी, कधी यायचं आहे? हा यायचं आहे म्हणलं, थोडं काम राहिले. आणि तीच कारणं सांगतोय चार चार वेळा. लागतोय का नाही फोन?
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे किंवा
थांबा, दुसऱ्या ह्याच्यावर लाव.
आणि चोवीस तास त्या स्वीटीला बोलत असतोय त्या अं, फोनवरती.
यावेळी त्या नंबरपर्यंत आपण पोहोचू शकला नाही. कृपया नंतर प्रयत्न.
बिझीच आहे, शंभर टक्के स्वीटीलाच बोलत असणार आहे. चोवीस तास लागून जेव्हा बघल तेव्हा स्वीटीला. इथं पण अं, ऑफिसमध्ये बसणार, काम सोडलं की लगेच स्वीटीला, दरवाजा उघडला की हायच फोन, व्हिडिओ कॉल चालू नाहीतर फोन चालू. आणि आता पण बिझीच लागतोय.
काय नाही, एकमेकाची तोंड बघत
काय तोंड बघून व्हिडिओ काय, मला आता डोकं फिरलंय. इथं आठ दिवस झालं आई नाही इथं, आपण आहे इथं, म, कामाचा लोड पडतोय, हिच्या पोरांचा लोड पडतोय, सगळ्या गोष्टी. आणि असं पण नाही की बाबा मी सा आणि प- बरेच लोक मला विचारत होते सागरकडनं फुकट काम करून घेतो. बाबा नो, मी फुकट काम नाही करून घेत, मी पैसे देतो, सगळ्यांना पैसे देतो. असं नाही की कोणाकडनं फुकट काम करून घेतो. माझ्याकडे जेवढे पण कलाकार येतात किंवा जेवढे पण होते सगळ्यांना पैसे देतोय. आणि पैसे देऊन पण माणसाने असं करायचं म्हणल्यावर अवघडच आहे. आता गेलाय ते गेलाय आठ, आता जवळजवळ ह्या महिन्यात त्याचे जवळजवळ दहा पंधरा दिवस खाडे झाले, तरी सुद्धा मी त्या सगळ्या खाड्यांचं पैसे त्याला महिना पेमेंट झाला की मी त्याला देत असतोय. लाव फोन अजून एकदा. हम्म?
लागला.
हा बोला की. हॅलो.
कसं बोलते? हा बोला काय का. हा कुठे कुठे रे?
हॅलो. हाय की इथं घरीच आहे.
अरे कधी यायचंय मग?
हाय, थोडं काम राहिलंय.
काल पण तुला फोन केलता, काल पण म्हणला थोडं काम राहिले.
ते काय रानातले बी चालू आहे, घरी मुरम बी टाकायचं चालू आहे, त्याच्यामुळे काय सारखे कामच चालू आहे. तरी एक दोन दिवस अजून आहे, जातील.
आता मध्ये आलो होतो शिदुरीच्या वेळेस घरी, तर ती अं, मुरुम कोबा बिबा केलाय सगळं, काहीच काम तर मला तर दिसलं नाही, काय काम राहिलं ते.
ते तिकडलं नाही, मागचं इकडलं पुढलं राहिलं आता समोरचं.
कधी येतो मग?
तिकडं होय.
हां.
हम्म. बघू आता रानातले थोडेफार आहेत काम.
अरे आई आपा तिकडे, इथं इथं पोरं ही आजारी होती, इथं मी एकटा शंभू, मी काय करू इथं? आठ दिवस झाले. तू कधी गेला? पाडव्याच्या आधी गेलाय. मागच्या अं, बारा तारखेला पण गेलता, आठवडाभर तिकडं होता. मी काय बोललो का काय? आणि आता पण, आता तर तू येईनाच आहे.
नाही, ते काम चालू आहे, ते रानातले आहे चालू आहे. रानातले वगैरे करायचं रानात आहे अजून.
हम्म, हम्म.
रानातले चालू आहे, खेपा चालू आहे परत इथं घरचं बी.
बरं कधी येतो तू तू कधी संपल काम तुझे?
तरी बघू, लागतील वेळेस टाइम लागेल, दोन तीन दिवस तर जाते. हम्म.
कधी येतो मग?
यायचं तिकडेच आता बघू आता. जयंतीचा काकाचा फोन आलता, जयंतीला ये म्हणत होता.
काय काका दाजीचा फोन आलता?
हम्म, काकाचा फोन आलता, जयंतीला ये म्हणत होता. काय काम आहे म्हणत होता म्हणलं.
कधी कधी आलता फोन? कधी, काल?
हम्म.
होय.
हा, ये म्हणत होता.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म. बरं चालतं ते अं, ते ट्रॅक्टरवाल्याची खेपा चालू आहे, त्यांना सांगायचंय. ठेवू का फोन?
हम्म, ठीक आहे.
चालतंय, ठेवतो.
दाजीने कशाला फोन केला असेल?
अयो, काय माहिती मला. का आपल्याला सांगून फोन करणार आहेत का? त्यांचा जावया होणारा.
मला काय वाटते माहिती आहे का?
काय वाटतंय?
ही फोटोचा इथे विषय झाला ना,
हम्म.
त्याच्यावरनं शंभर टक्के स्वीटीने तर सांगितलं असेल सागरला, सागरने व्हिडिओ पण बघितला असेल आणि म्हणजे इकडं इकडं यायला टाळतोय सागर, म्हणजे ताईने दाजीने म्हणजे सांगितलं तर नसेल ना की बाबा थांब जरा, जाऊ नको थोडं असं जरा काय. आणि दाजीने फोन करून बोलव बोलून घ्यायचं विचार चालू आहे, म्हणजे त्याला काय सांगणार?
काय माहिती आता काय करतात ते, काय बोलतात का नाही.
मला तर आता असा डाऊट यायला लागलाय की ताईला ह्या गोष्टीचा लय राग आलेला दिसतोय. आणि आता सागर आमच्यापेक्षा त्यांच्या जवळचा झालाय.
त्यांचा जावाई म्हणल्यावर जवळच होणारच की.
पहिला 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 इथं माझ्याशिवाय राहत नव्हता. ला की जवळजवळ सागर लहानपणा नाही, आता शंभू शंभू होता माझ्याकडे लहानपणापासून. अं, सागर किती वर्ष झालं सागर? तीन चार वर्ष झालं सागर आपल्याकडे.
हम्म.
तीन वर्ष तर होऊन तीन वर्ष तर झाले असतील त्याला.
पिवडी आपली बारकी होती तेव्हा आली सगळं.
हम्म, पिवळी बारक होते. म्हणजे त्याला सगळ्या गोष्टी सांगितल्या, शिकवल्या, कॅमेरा, व्हिडिओ एडिटिंग, शूटिंग, त्याची ओळख निर्माण करून दिली, सगळ्या गोष्टी. मला तर तसंच वाटतंय की ताईने काहीतरी त्याला सांगितलं असणार आहे आणि आज नाही तर उद्या त्याला जिंतेला बोलून घेऊन अजून काहीतरी कान भरावत्याल. काय गाड्या येड्याचाच बाजार आहे. एक काम कर, मी ताई संगच बोलतो फोन करून. तर काल बावड्या गेलता, काय सांगितलं आणि काय नाही काय माहित नाही. ताईलाच बोलतो फोन करून मी.
बोला.
तर एक तर मग स्पष्ट तर सांगावं, यायचं असेल तर ये, नसेल यायचं तर सरळ सांग की मामा मला आता नाही जमणार, असं असं काम आहे, तर राहा बाबा कायमच्याच घरी राहा. मग काय माझं काय कुणा वाचून नडत नाही. हाय मी, पूजा, आमच्या आम्ही खंबीर आहे. काय असं पण सगळ्यासाठी करून काय माझ्या पदरात पडत नाही. ताईला फोन करतो मी. हं?
करत आहे फोन बघा काय बोलते.
राहू दे, बोलतो मी, सांगतो मी पुढच्या ब्लॉगमध्ये काय होतंय. ताईला फोन करून बोलून, नाहीतर पुढच्या ब्लॉगमध्ये डायरेक्ट ताईला फोन लावतो. चल.